राम राम मंडळी, अखेर धनंजय मुंडे आज राजीनामा देणार अशा बातम्या सकाळ धरून झळकतात. आणि खरं म्हणजे या अगोदरच मुंडेंचा राजीनामा फडणवीस साहेबांनी घ्यायला हवा होता. त्यांच्या जे काही सत्ता स्थापन झाली त्यानंतर डिसेंबर महिन्यामध्ये संतोष देशमुख यांचं हत्याकांड झालेलं आपण बघितलं असेल आणि त्यामुळं समाजामध्ये ज्या प्रकारच्या क्रूरतेने ती हत्या करण्यात आली त्यामुळं समाजमन हेलावून गेलं होतं आणि एक एक करत धनंजय मुंडेंचे माणसं त्यामध्ये गुंतले गेले आणि थेट आरोप मुंडे साहेबांवर झालेला आपण बघितला असला आणि <clears throat> पूर्ण समाज, मराठा समाज आक्रमक झाला होता. अंजली दमानिया किंवा राष्ट्रवादी शरद पवार गट यांचे नेते आक्रमक झाले होते की धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्यावा, परंतु अजित पवार दादा किंवा देवेंद्र फडणवीस हे ते दोन महिने कसं तरी रेटलं, परंतु जनतेचा दबाव किंवा प्रसारमाध्यमांचा दबाव, विरोधी पक्षांचा दबाव इतका प्रचंड वाढला <clears throat> आणि काल त्यात मारहाणीचे फोटो व्हायरल करण्यात आले, त्याच्यामुळे आणखीनच रोष वाढला आणि कदाचित ह्या सगळ्या दबावापुढं फडणवीस साहेब फडणवीसांना सांगावं लागलं असेल मुंडेंना की आज आता राजीनामा द्यावा लागेल. तर या संदर्भात थोडीशी आपण चर्चा करू मित्रांनो. मी krishna atre आणि आपण बघत आहात माझा संवाद. एवढी मोठी कॉन्ट्रोवर्सी होऊन सुद्धा धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला जात नव्हता, त्यामुळं महायुती सरकार थोडंसं अडचणीत आलेलं आपण बघितलं असेल. अनेक टीका टिप्पणी प्रसारमाध्यमामध्ये त्यांच्या बाजूने त्यांच्या विरुद्ध केल्या जात होत्या. मुंडेंना का बरं वाचवलं जात आहे बाबा, त्याचा आकाचा आकाला का बरं वाचवते, सगळ्याच प्रकारचे त्यांच्या बाजूने टीका होत होती. भाजपचा भाजपचे आमदार सुरेश धस साहेब यांनी मोठी मोहीम त्याच्या विरुद्ध ओढली होती. तिकडं जरांगे पाटील उपोषण करीत असताना ते पण मुंडेंचा राजीनामा मागत होते. अनेक प्रकारे स्वतः देशमुख कुटुंबांचं जे कुटुंबामध्ये हत्या झाली ते कुटुंब सुद्धा उपोषणाला बसलेलं आपण बघितलं असेल. या सगळ्याचा प्रचंड मोठा दबाव सरकारवर होता. नाही म्हणायला त्यांना थोडीशी दबाव जाणवतच होता का मुंडेंचा कश कधी राजीनामा घेतला तो कशा प्रकारे, आणि त्यांना ते काय बोलण्याचा आजार झाला, न बोलण्याचा आजार झाला वगैरे वगैरे, त्यांचं मध्ये डोळ्याचं ऑपरेशन झालं, त्याच्यातून थोडंसं दोन महिने लेट झालं. परंतु आत्ताच्या ज्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये आहे आणि पहिल्याच दिवशी विरोधी पक्ष ज्या प्रकारे आक्रमक आक्रमकपणे मुंडेंच्या विरुद्ध उतरलेले दिसले, त्यामुळं कदाचित पुढचे जे काही एक महिना हे अधिवेशन चालणार आहे त्याच्यामध्ये जास्त कॉन्ट्रोवर्सी होऊ नये म्हणून कदाचित पहिल्या दुसऱ्या दिवशीच त्यांचा राजीनामा घेतला जाऊ शकतो. आता त्या सकाळ धरून बातम्या चालू आहे. कालच माझ्या मते अजित पवार दादा आणि मुख्यमंत्री एक फडणवीस साहेब यांची जवळजवळ एक दीड तास चर्चा होऊन त्याच्यातून तो निर्णय कदाचित झाला असेल, अशा बातम्या आत्ता प्रसारित होत आहेत. आणि एक यावाना कदाचित राजीनामा मी हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊस तर ते झाला पण असेल. तर ह्या सगळा इतका वेळ का, आणि पहिल्याच वेळेस जर ही कॉन्ट्रोवर्सी बंद केली असती, त्याच वेळेस जर राजीनामा घेतला असता तर जे काही ह्या महायुती सरकारची सत्यात आल्या आल्या जी काही आपण काय म्हणू बदनामी झाली त्या त्याचा थोडासा परिणाम झाला असता, परंतु आल्या आल्या व आपल्या सरकारला विघ्न नको म्हणून कदाचित फडणवीस साहेबांनी त्या त्यावर थोडंसं मौन पाळलं असेल. परंतु ज्या प्रकारे सध्याचे सरकारविरुद्ध महाविकास आघाडीतले नेत्यापेक्षा प्रसारमाध्यमं टीका करतायत त्याला तोड नाही मित्रांनो. कालच्या प्र परवा दिवशी जी काय कालच त्यांची प्रेस कॉन्फरन्स झाली किंवा चहापानाच्या संदर्भात त्यांची एकत्र येऊन दोन मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांनी जी काय मीडियासमोर आपली बातचीत केली, त्यांनी स्पष्ट नाराजी ह्या बातमीदारांसमोर बोलून दाखवली, परंतु त्यांनी काय होणार नाही, गळचेपी भूमिका घेऊन उपयोग नाही. परंतु त्यांचा अजेंडा ठरलेला आहे की ह्या सरकारला बदनाम करायचं, परंतु म्हणतात ना भाजपाला सद्गुणकृतीचा विकार जडलेला आहे, म्हणजे तिथं ठोस पावलं घेतलं जात नाही. आपण अनेक मागच्या पंचवार्षिकमध्ये पण बघितलं, म्हणून फडणवीस साहेब एकोणावीस ते चौदा ते एकोणावीस त्या काळात पण अनेक प्रकारचे आरोप प्रत्यारोप हे होत होते, परंतु प्रसारमाध्यम सरळ सरळ गरळ ओकत होते फडणवीस विरुद्ध. मागच्या अडीच वर्षापासून पण बघितलं असेल, एकच याच्यातून एकच जाणवतं मित्रांनो की फडणवीस साहेबांची जात याला कारणीभूत आहे. शिंदे साहेब अडीच वर्षे मुख्यमंत्री होते, मुख्यमंत्र्यावर टीका केली नाही त्यांनी, त्यावेळेस पण गृहमंत्रीपदी फडणवीस साहेब होते, ते फडणवीस साहेबांनाच टार्गेट केलं जात होतं. आणि जेव्हा ह्या गृहमंत्रीपदी आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेब आले, दोन्ही ठिकाणी गृहमंत्रीपद पण त्यांनी स्वतःकडेच ठेवलं आणि पहिल्यापासूनच ती एक गृहमंत्रीपदीविषयी जी काय संभ्रम निर्माण कसा होईल हे बातमीदार किंवा इतर लोक पाहत होते. तसंच शिंदे आणि फडणवीस यांची गृहमंत्रीपदावर कशी रच्ची खेस आहे वगैरे वगैरे त्या बातम्या आपण बघत असत. या सगळ्या संदर्भात फडणवीस साहेबांनी माझ्या मते थोडंसं दुर्लक्ष केलेलं दिसतं या गोष्टीकडं, किंवा भाजपच्या लोकांनी दुर्लक्ष केलेलं दिसतं. प्रसारमाध्यमांना स्पष्टीकरण देत बसले हे लोक. काल पण तसंच झालं, एवढ्या सौम्य भाषेत त्यांनी एवढे चुकीचं सा बातम्या देत असताना हे देत असताना हे करतात. आता संजय राऊत साहेब शहांची आणि शिंदेची कशी मुलाखत झाली, जसे काही प्रत्यक्ष तिथं बसलेले होते अशा प्रकारे ते प्रसार सांगतात आणि दिवसभर त्यावर बातम्या लावल्या जातात. ते काय आज तक, मुंबई तक किंवा मराठी एबीपी माझा त्याच्यावर डिबेट घेतल्या जातात. तर काय नाही, काय कशाचं काय नाही काय नाही, सगळे खोट्या बातम्या पसरवल्या जाते आणि त्याच्यात दिवस दिवस दोन दोन दिवस डिबेट घेऊन त्यावर वातावरण निर्मिती केली जाते.
स्थगिती शिंदेच्या निर्णयाला कशा प्रकारे स्थगिती दिल्या गेली किंवा जे काय आता नंबर प्लेटहून गदारोळ उठला उठायचा प्रयत्न चालू आहे त्या संदर्भात कशा प्रकारे बातम्या दिल्या जातात. म्हणजे फडणवीस साहेबांनी स्वतः मुख्यमंत्र्यांनी स्पष्टीकरण देऊन सुद्धा त्यांच्यावर विश्वास नाही, परंतु जे काय खोटं सांगतात विरोधी पक्षाचे नेते सांगतात त्याच्यावर मोठमोठ्या बातम्या करून त्याच्यावर चर्चा करून घडवून आणल्या जातात. हा सगळा विषय ह्या लोकांना कळत नाही का? म्हणजे सर्वसामान्य जनता ज्या प्रकारे रिॲक्ट होती किंवा सगळं खोटं सांगतात, जनतेला पण कळतं, तरी सुद्धा पुढारी लोक हे राजकीय लोक का बरं त्याच्यावर ॲक्शन घेत नाही, हा एक विषय आहे मित्रांनो. म्हणतात की पत्रकारिता चौथा स्तंभ आहे, पण तो जर एका बाजूने झुकला तर इमारत पडू शकते ना. म्हणजे तो जो काय चौथा स्तंभ आहे तो सरळ सरळ या सरकारच्या विरुद्ध आहे किंवा महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या बाजूने बोलताना आपण दिसतोय, आपण बघत असाल मित्रांनो, आहे का नाही? म्हणजे फक्त संतोष देशमुख <clears throat> यांचीच फक्त हत्या झालेली नाही, दुसऱ्या समाजातील लोकांच्या पण हत्या झालेल्या आहे. पण ज्या प्रकारे संतोष देशमुखच्या हत्येला कव्हरेज केलं गेलं किंवा त्यांचं मीडियाकरण केलं गेलं, त्याला जास्त प्रसिद्धी देण्यात आली, तशी ते सोनवणे म्हणून आहे दुसऱ्या दोन चार बऱ्याच हत्या झाल्या दुसऱ्या समाजातील लोकांच्या, त्याची कुठेही ठळकपणे प्रसिद्धी आपल्याला दिसत नाही मित्रांनो, बरोबर आहे का नाही? ह्या सगळ्या गोष्टी कशाचं धोतक आहे हे समजायला आप आमच्यासारखा सामान्य माणूस पण ते समजू शकतो. हे राजकीय पुढारी देशाचा कारभार चालवतात, राज्याचा कारभार चालवतात, सगळी यंत्रणा त्यांच्या ताब्यात आहे, तरी सुद्धा ही गळचेपी भूमिका का घेतात हेच कळत नाही मित्रांनो. म्हणजे संतोष देशमुखच्या हत्याकांडाच्या संदर्भात तो त्या मराठी समाज होते म्हणून त्यांना जास्त स्पेस देण्यात आला काय, ह्या पण गोष्टी आहे ना, बरोबर आहे का नाही? म्हणजे सरळ सरळ एकांगी वृत्तांकन झालेला आपण दिसतो. जरांगे पाटील मुख्यमंत्री किंवा फडणवीस साहेबांवर काय काय बोललेले, तेच एखादा दुसरा माणूस महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या विरुद्ध बोलला असतं तर काय झालं असतं, बरोबर आहे का नाही? ते संपलं असतं इतक्या दिवसात. परंतु जी काही सद्गुण विकृती ह्या लोकांना जडलेली ती काय कमी व्हायची चिन्ह दिसत नाही. आणि ह्या लोकांना कशा प्रकारे वठणीवर आणायचं किंवा जे काही नॅरेटिव्ह सेटिंगचं जे काही तंत्र आहे ते भाजपाच्या लोकांना जमलेलं नाही, आतापर्यंत उघड झालेलं आहे. ते ते म्हणतात ना, जे काही काश्मीर फाईलमध्ये एक प्रसिद्ध वाक्य होते, चाहे सरकार किसकी भी हो लेकिन सिस्टीम हमारे पास है. आज सुद्धा सिस्टीम महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या हातात आहे, पवार साहेबांच्या हातात आहे आणि जेवढे प्रसारमाध्यमं त्यांच्या पूर्ण त्यांच्या ताब्यामध्ये आहे. जी काही आत्तापर्यंत त्यांनी सत्ता स्थापन केली त्यामध्ये मुख्य घटक त्यांनी हे केलं की प्रसारमाध्यमं आणि बुद्धिवंत लोक यांची एक मोड बांधलेली आहे, जे पुरोगामी म्हणतो आपण, बुद्धिमंत पत्रकार, हे सगळे या सरकारच्या विरुद्ध तुटून पडलेले आपण बघत असाल आणि याला तोड भाजपाला किंवा महायुती सरकारला देता आलेली नाही.
त्याचं धोतक या सगळ्या गोष्टी आहे मित्रांनो. म्हणजे एक संतोष देशमुखची हत्या झाली, त्याचं कोणी समर्थन करणार नाही, त्याचा राजीनामा खरं म्हणजे मुंडे साहेब ते ज्यावेळेस वाल्मिक कराड त्यांचा वाल्मिक कराडचा सहभाग त्यात दिसून आला आणि वाल्मिक कराड बाबत मुंडे साहेब स्वतः म्हटले की माझा खास माणूस आहे, त्याच वेळेस खरं म्हणजे तो राजीनामा घ्यायला हवा होता. तो जर घेतला असता तर आत्ता जी काही एवढी कॉन्ट्रोवर्सी निर्माण झाली किंवा हे सरकार सरकार कटघरेमध्ये आरोपाच्या आरोपाच्या कटघऱ्यात उभं राहिलेलं आहे. आता मुंडेनंतर कोकाट्यांचा नंबर आहे, कोकाट्यांचा आता ते ती पण बऱ्याच दिवसाची केस वीस पंचवीस वर्षाची, पण धनंजय मुंडेंना त्यावेळेस घेतला असता, राजीनामा घेतला असता तर ही सगळी याच्यातून हे सरकार वाचलं असतं. परंतु धनंजय मुंडेंना पाच वर्षापूर्वी ज्या प्रकारे अडचणीत आले होते ते आणि शरद पवार साहेबांनी त्यांना वाचवलं आहे की नाही, काय जे काय करुणा मुंडेंचं प्रकरण किंवा इतर याचं प्रकरण आपण त्यावेळेस बघितलं, पण त्यावेळेस मीडिया त्यांच्या ताब्यात असल्यामुळे ते प्रकरण जास्त वाढू शकलं नाही आणि त्यात मुंडे साहेब वाचले गेले. म्हणजे त्यावेळेस सलग एकच राष्ट्रवादी काँग्रेस होती आणि शरद पवार साहेबांचा त्यांना पाठिंबा होता. हा हाच भक्कमपणा त्यांच्यात दिसून आला. नवाब मलिकचं बघितलं म्हणजे आरोप झाले, तुरुंगात गेले, तरी सुद्धा पवार साहेब सांगितले की राजीनामा देणार नाही, परंतु कोणत्या मीडियाने त्याच्या विरुद्ध आवाज उठवलेला आपण बघितला नाही की ते देशद्रोह्यांबरोबर त्यांचे संबंध आहे तरी ते मंत्रिमंडळात कसे राहू शकतात. त्यावेळेस त्यांचे स तपास यंत्रणा त्याची अडचण होणार नव्हते का? पण <clears throat> हे जे काही सगळ्या गोष्टी आहे म्हणजे भाजप सरकार सत्तेत असून पण त्यांना मॅनेज करता येत नाही, हे बाकी ठळक आहे. परंतु देर आहे दुरुस्त आहे. मुंडेंचा राजीनामा घेणार अशा बातम्या येतात, माहीत नाही घेईल का, पण बहुतेक आता राजीनामा द्यावाच लागेल त्यांना, इतका मोठा प्रचंड दबाव त्यांच्यावर वाढलेला आहे. आणि ह्या सगळ्या याच्यातून मुंडेंना राजीनामा देऊन त्यांना आरोपी केलं जातं काही ही पण शंका आहे. म्हणजे बघूया मित्रांनो काय होतं, परंतु राजीनामा घ्यायला खरंच जास्त उशीर झाला. फडणवीस साहेबांनी म्हणजे लवकर राजीनामा घेतला असता किंवा अजितदादांना कन्व्हिन्स करून एवढी प्रचंड टीका होते, आपल्या सरकारची बदनामी वाढते, हा सगळे जर चर्चा करून त्यांनी त्याच वेळेस निर्णय घेतला असता तर आजची जी काही अपमानास्पद गोष्ट निर्माण झालेली आहे या सरकारबाबत ती झाली नसती. असं मित्रांनो, विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.